हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे जयश्री. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते आणि आज मी खूप जास्त खुश आहे आणि ते कशासाठी सांगते बघा. तर मी फर्स्ट प्राईज जिंकलं होतं आणि त्यामध्ये मला ही सरस्वतीची सुंदर अशी मूर्ती भेटली होती आणि सोबतच एक असं गिफ्ट मिळालं होतं. तर खूप दिवसानंतर मला फर्स्ट प्राईज भेटला आणि त्याच्यातलं अजून असं की मला फर्स्ट प्राईज भेटला आणि त्याचं गिफ्टसुद्धा. तर मी खूप जास्त खुश होते. माझे दोघेही मुलं घरी नव्हते, ते स्कूलमध्ये होते. तर मग हे काय मलाच फोडायला भेटलं, कारण माझ्यालाही म्हणजे मलाही असं वाटत होतं कधी मी बघते मला काय भेटलंय ते. तर मग मी घरी आल्या आल्याच पहिले बसले मग आणि लगेचच मोबाईल लावला आणि तुम्हाला दाखवत दाखवत मी फोडून घेते. कारण ही जी कॉम्पिटिशन मी जिंकली आहे ती मोदक कॉम्पिटिशन जिंकली होती आणि त्यामध्ये मला फर्स्ट प्राईज भेटलं होतं. तर खरं सांगायचं तर मोदक कॉम्पिटिशनची सुद्धा एक गोष्टच झाली, कारण स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होती. माझी मुलगी मला कधीपासून सांगत होती, मम्मी कॉम्पिटिशन आहे, तुझं नाव द्यायचं आहे, असं तसं. पण मला म्हटलं म्हणजे मला असं वाटलं की कशाला ती माझं नाव देईल मला विचारल्याशिवाय. पण ती कधी म्हणजे नोटीस आल्यानंतर तिने माझं नाव दिलेलं होतं आणि मग आणि मला समजलं की हां उद्या सकाळी म्हणजे रात्री 8:30 वाजता मला कळालं की उद्या मोदक कॉम्पिटिशन आहे, तर मला जायचं आहे. मग करायचं काय, तेव्हाच्या तेव्हा करायला खूप वेळ लागतो उकडीचे मोदक बनवण्यासाठी. आणि तिचं म्हणणं होतं की मम्मी तू छान बनवते, तू हेच बनव म्हणून. म्हटलं मी ट्राय करते, बघते, मला जमलं तर मी येईल म्हटलं स्कूलमध्ये. पण खरं तर मला तिला सांगायचं म्हणजे असं तिला मला नाराज करू वाटत नव्हतं आणि परत मला तिला म्हणजे असं शिकण्यासारखं काहीतरी करायचं होतं, म्हणजे की असू दे मला उशिरा सांगितलं तरी काय नाही, पण मी करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी करण्याचा प्रयत्न केला आणि मला पहिलं प्राईज भेटलं. तर माझ्यासोबतच तिलासुद्धा खूप छान अशी शिकवण भेटली की शेवटपर्यंत आपण प्रयत्न करायचं म्हणजे आपण नक्की यशस्वी होतो. तर त्यामुळेच बघा मी आज खूप जास्त खुश होते. आणि ही जी बाटली आहे ना, पाण्याची बाटली, तर हे टेम्परेचर सांगते, ऑटोमॅटिक आहे ही. म्हणजे वरच्या साईडला म्हणजे पाणी भरल्यानंतर आहे ना, वरच्या साईडला तिला असं टच केल्यानंतर ते सांगतं, टेम्परेचर येतं त्यावरती की पाण्याचं टेम्परेचर काय आहे काय नाही. तर ठीक आहे, मग ही पण बाटली मला खूप जास्त आवडली आणि आपल्याला गिफ्ट मिळालं म्हणजे ते आवडतंच आपल्याला. तर बघा अशा पद्धतीचं छान अशी बाटली होती. तर दोघंही मुलं घरी आल्या आल्या त्यांनी बघितल्यानंतर ते सुद्धा खूप जास्त खुश झाले होते. आणि खरं सांगायचं ना तर ही असं झालं ना तर म्हणजे माझं पेपरमध्येही फोटो आला सगळं, म्हणजे तुम्हाला मी शेवटी फोटो आणि व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ तर मी सेंड केलाच आहे. सोबतच मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी माझे जे फोटोज आहे ना तर ते मी लावणार आहे. तर नक्की बघा. आणि मी आधी किंमत बघत होती वगैरे की हे कितीला वगैरे बसेल असं आपण बघतोच ना, असं आपल्याला गिफ्ट मिळालं की त्याची किंमत काय असेल वगैरे असं आपण अंदाज लावतोच. पण मला काही अंदाज आला नाही, कारण ही बाटली कशी आहे काय मला माहितीच नव्हतं. खरं तर माझी मुलगी स्कूलमधून आल्यानंतरच तिने मला सांगितलं की ती बाटली आहे, तिचं टेम्परेचर चेक वगैरे करता येतं असं. आणि ही सरस्वतीची मूर्ती इतकी सुंदर आहे ना, खूप छान आहे. पण ती आहे ना पूर्ण पांढऱ्या कलरची आहे. तर मी आहे ना आता थोडे दिवसांनी तिला कलर करेल छान आणि ठेवून देईल मस्त असं माझ्या काचावरती. खूप जास्त मला ती आवडली. आणि बघा आता हा जो फोल्ड पेपर आहे ना तो ठेवून देते, कारण मुलांनाच परत कधीतरी लागत असतो. आणि मी जे मोदक बनवले होते ते मी मोदक पूर्ण स्कूलमध्येच देऊन आले होते, कारण घरी आणून तरी कोणीच नव्हतं खाणारं. म्हटलं ठीक आहे. आणि मग घरीही थोडंसं सारण आणि थोडंसं बॅटर पडलं होतं, म्हणजे कणकेचा उंडा पडला होता, तर तो आता मला बनवायचं होतं. तर म्हटलं चला पटकन करून घेऊ, कारण ज्ञानेशने मला सांगितलं होतं की आई मला ना आल्या आल्या मोदक करून देशील, पण मग तो कधी येईल आणि मी कधी बनवेल. मुलांना कसं असतं, आल्या आल्या भूक खायला लागत असतं, भूक लागलेली असते. मग म्हटलं चला आधीच आपण बनवून ठेवूया, म्हणजे कसं आल्या आल्या पटकन त्यांना देता येईल. आणि आता 11:30 वाजून गेले होते आणि बनवायलाच मला 10 ते 15 मिनटं लागतील आणि परत अजून ते वापरायसाठी 10 मिनटं, तोपर्यंत त्याचा शाळेतून येण्याचा टाईम होऊनच जातो. आणि मी केस वगैरे व्यवस्थित वरती बांधून घेतले, कारण माझी कुरडे केस आहेत ना, तर ते असे तुकडे तुकडे पडतात, काय माहिती कशामुळे. तुम्हाला म्हणजे कोणाचे आहेत का तुमचे असे कुरडे केस, त्यांचे म्हणजे तुम्हालाही असाच प्रॉब्लेम येतो का? मला तर खूप येतो, कारण हे कुरडे केस आहेत ना खूप गळतात पण माझे केस, आणि असे तुकडे तुकडे पण पडत असतात. म्हणून मी काय करते, नेहमी स्वयंपाक करताना केस आहे ना अशी वरती बांधून घेते, नाही तर मग क्लचर लावून घेते. मला अजिबात ते स्वयंपाकामध्ये असे केस आलेला अजिबात नाही आवडत. तर आणि खायलाही आपल्याला किळस वाटते. आणि एकदा तर काय झालं ना, माझ्या नंदेकडे मी गेले होते ना, ते भरड केलं होतं त्यांच्या इथं, एक केस आलं, 2 केस आलं, नंतर तेवढा गुच्छचं गुच्छ झालं. तेव्हापासून मला ते भरड म्हणजे तिखट भरड खाऊच वाटत नाही. मी कधी बनवलंही नाही आणि कधी खाल्लं पण नाही. आता कधी खाल्लं तर त्यांच्या घरीच खाल्लं होतं. आणि मी मध्यंतरी माझ्या इथेही बनवायचे, पण मग तेव्हापासून ना मला इच्छाच होत नाही ते खायची. मला फार म्हणजे असं घीण आल्यासारखं झालेलं आहे त्याचं. कारण कसं आहे असं 1-2 ठीक आहे, पण एकदम बुचकाचं बुचकं आल्यानंतर इतकं कसं तरीच वाटतं. मग म्हटलं नको बाबा. आणि बघा बिग बॉस बघत होती मी दुपारी, आणि बघा इथं आहे ना मला त्याचं जे पिलो कवर आहे ना ते इतकं आवडलं ना, तर म्हटलं चला मी आहे ना असे पिलो कवर बनवून घेईन.
तर आता ना फेस्टिव्ह सीझन चालू आहे, म्हणजेच खूप म्हणजे ऑफर चालू होत्या गणपती बाप्पाच्या.
आणि मी ड्रेस जे आणले ना ते तुम्हाला दाखवते आहे ज्ञानेशसाठी, तर नक्की परचेस करा, खूप छान मला ऑफरमध्ये मिळाले.
अजूनही चालू आहेत. तर मी ना ज्ञानेशसाठी कपडे मागवलेत बघा, खूप छान आहे, खूप मस्त आले.
तर बघून घ्या कसे आहेत आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर नक्की तुम्ही किंमतही बघू शकता किंवा परचेससुद्धा करू शकता.
तर मी मेशोवरून हे कपडे सगळे मागवले होते, काही फ्लिपकार्टवरून मागवले होते. तर जे पहिले आले ते तुम्हाला दाखवते. तर मी आधी मेशोवरून मागवला, तो सगळ्यात लास्ट आला. फ्लिपकार्टवरून मागवला तो ते ड्रेस आधी आले. तर बघा हे 3चा कॉम्बो आहे आणि डेली यूजसाठी ना इतकं छान आहे, खूप मस्त आहे. मला तर इतकं आवडलं, म्हणजे मी आधी चेक केलं फोडून आणि व्यवस्थित बघितलं, तर मला आवडलं म्हणून चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा दाखवूया. तेच आहे. तर आणि त्याच्यासोबत ही हाफ पॅन्ट आहे, शॉर्ट्स आहे. आम्हाला असेच घ्यायचे होते शॉर्ट्स म्हणून. तर मी तुम्हाला घालून दाखवते की कशा पद्धतीने हा दिसणार आहे. तसं तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. तर पहिला ड्रेस मी घालून दाखवलेला आहे. तर बघा एकदम कम्फर्टेबल आहे. थोडंसं मोठेच मागवले कारण मुलांना लवकर शॉर्ट होतात, वाढतं त्यांचं वय असतं तर पटपट उंची वाढते. तर बघा अशा पद्धतीचं आहे. गोलफीर. तर बघा असा सरळ चालून दाखव. हा ये सरळ ये. हां, तर बघा अशा पद्धतीचा ड्रेस आहे, खूप छान आणि सॉफ्ट आहे. तर बघा हा दुसरा कलर ना माझा खूप खूप जास्त फेवरेट झाला आहे. इतका सुंदर आहे, इतका मस्त आहे ना, मला खूप जास्त याचं कलर कॉम्बिनेशन आवडलं होतं. तर याच्यामध्ये तुम्हाला हवं ते कॉम्बिनेशन भेटेल, तुम्हाला चूज करता येईल की तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे कोणतं नाही. आणि खूप स्वस्त आहे. तर हे सगळे खूप कमी किमतीमध्ये मला मिळाले. तर मी तसं प्राईज लावते, मी कितीला घेतलं तसं स्क्रीनवरती. तर जसं तुमचं वय वाढत, भूमी कात्री देते का बेटा, राहू दे. जसं वय वाढेल ना मुलाचं तसं कपड्याची किंमत वाढत जाते, तसंच आहे. तर बघा याला मी 28 नंबरचा मागवला. तर माझा मुलगा आहे 4 वर्षाचा, म्हणजे 4.5 वर्षाचा. तर 28 नंबरचा याचा टी शर्ट आहे. आणि बघा त्याच्या खालची ही पॅन्ट आहे लोअर. तर किती छान कलर आहे ना, मला तर खूप जास्त आवडला. त्याच्यानंतर बघा हा येल्लो मस्टर्ड कलर, वाव, मला तर खूप जास्त फेवरेट आहे येल्लो मस्टर्ड कलर, खूप जास्त छान आहे. आणि याचा कपडा ना खूप सॉफ्ट आहे. तर डेली यूजसाठी मुलांना घरी घालण्यासाठी खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी लिंक तर देणारच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हे सगळे मी फ्लिपकार्टवरून घेतलेले आहे. तर मी तुम्हाला परत हे घालून दाखवते की घातल्यानंतर कसं दिसतं, म्हणजे अशा पद्धतीचं. आणि कसं आहे, मुलांचं वाढतं वय असलं ना की लगेच 1-2 महिन्यामध्ये त्यांना आहे ना आखूड होतात ते. हातवरती कर असा, बस खाली कर, हात खाली कर, हां बस, हां हां बरं. तर बघा अशा पद्धतीचं इन सुद्धा करू शकतो आणि इतकं छान दिसतंय ना, तर मला खूप जास्त आवडला कलर कॉम्बिनेशन. तर चालून दाखव. <laughs> तर त्याला खूप जास्त हौस लागते. तुला आवडतंय हे? आवडतंय ना?
सगळे ते सगळे आवडतात.
सगळेचे सगळे आवडत आहे, कारण खरंच खूप सॉफ्ट आहे हा कपडा, कारण मुलांना अजिबात टुचणारे कपडे आवडत नाही. तर बघा हे असं असतं, इन नसते आम्हाला आवडत, म्हणून मग आम्ही असं खाली सोडून देतो. अरे सॉरी. बघा तर असा हा एक ड्रेस आहे. तर दुसरा आता तिसरा दाखवते तुम्हाला, तिसरा कसा आहे. तिसराही खूप छान आहे, मला खूप जास्त आवडला तिसरा पण. हे बघा, तर हा इंग्लिश कलर आहे, तर मला इतका जास्त आवडला आहे ना, हा पण खूप जास्त छान आहे. आणि तुम्हाला पाहिजे म्हणजे मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे, तर तुम्ही तिथं जाऊन त्याची किंमत बघू शकता किंवा परचेससुद्धा करू शकता. तर हार्डली 120 रुपयापासून याची स्टार्टिंग आहे. म्हणजे जसं तुमचं मुलांचं वय वाढत जाईल ना तसं 10-20 रुपये वाढत जातात त्याच्यामध्ये. तर बघा हा तिसरा टी शर्ट आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर मिळतील, खूप जास्त कलर आहे याच्यामध्ये, म्हणजे 12चे 12 कलर येतात आणि तुम्हाला हवं तर कॉम्बो तुम्ही घेऊ शकता. आणि बघा याची लोअर ही अशा पद्धतीची आहे, बॅक साईडने आणि फ्रंट साईडने, खूप जास्त छान आहे आणि खूप जास्त सॉफ्ट आहे. तर चला हा सुद्धा मी तुम्हाला वेअर करून दाखवते की कसा दिसणार आहे हे. आणि हा असा दिसणार आहे तिसरा ड्रेस, तर खूप जास्त छान आहे, हा कलर सुद्धा खूप मस्त दिसतोय. आणि हे बघा बॅक साईडने पण बघा प्लेन आहे, एकदम सॉफ्ट आणि छान. तर डेली यूजसाठी तर खूप बेस्ट आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. तुम्ही किंमत बघू शकता की काय आहे काय नाही, किंवा परचेससुद्धा करू शकता. तर हा कॉम्बो मला खूप जास्त आवडला. खरं तर मला यामधला रेड कलर घ्यायचा होता, मला रेड कलर प्रचंड आवडतो, चेरी रेड कलर, तर त्यामधला मला मिळाला नाही कारण तो आउट ऑफ स्टॉक झालेला होता. आणि हे कलरसुद्धा खूप आउट ऑफ स्टॉक होऊन जातात लवकर. जर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर नक्की लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा आणि लवकर परचेस करा. हे सॉफ्ट कपडे तुमच्या मुलांना घरी घालण्यासाठी खूप छान आहे, म्हणजे त्यांना स्किनलासुद्धा प्रॉब्लेम होत नाही, खूप छान पद्धतीने कम्फर्टेबल राहतात, गरमी होत नाही, टुचत नाही, खेळायला पण त्रास होत नाही. तर चला असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटेच असं असून छान छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.